Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu तालुक्यातील चिकलठाणा खुर्द येथे बुधवार सतरा सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद शाळेत बोलविण्यात आलेल्या विशेष ग्रामसभेत ग्रामस्थांनी रस्त्यावरील चिखलाची तसेच अन्य समस्याची उद्भवणारी अडचण मांडतात महिला सरपंचासह त्यांचे पती यांनी ग्रामस्थावर चांगले तोंडसुख घेतले आणि महिलाच्या अंगावर धावून जाण्याचा त्यांच्या वागण्याने विशेष ग्रामसभास्थळी एकच गोंधळ निर्माण झाला. आज बुधवार सतरा सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे. ते अनेकदा प्रधान सचिव म्हणून जनतेप्रती विनम्र होतात, पण महिला सरपंचासह त्यांचे पती जनतेने समस्या मांडतात उद्धटपणे ग्रामस्थ आणि महिलाच्या अंगावर धावून जातात. हा विरोधाभास चिकलठाणा खुर्द येथे ग्रामस्थांनी चांगलाच अनुभवला आहे. सेलू पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बालाजी गोरे यांनी सेलू तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी यांना दहा सप्टेंबर रोजी एका पत्राद्वारे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधत सतरा सप्टेंबर रोजी विशेष ग्रामसभा घेण्याचे आयोजन करावे म्हणून कळविले होते. त्याप्रमाणे चिकलठाणा खुर्द येथे प्रभारी मुख्याध्यापक पांडुरंग मुसळे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी महिला सरपंच मनीषा महेश टाके व त्यांचे पती महेश टाके, इतर मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत अधिकारी सुनील राठोड यांच्याकडे येथील अतिरिक्त पदभार असल्यामुळे ते या ग्रामसभेत उपस्थित नसल्यामुळे त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकावर ही जबाबदारी सोपविल्याचे सांगितले. तर प्रभारी मुख्याध्यापक पांडुरंग मुसळे यांनी मला कोणतीच लेखी माहिती देण्यात आली नसल्याचे म्हटले आहे. दरम्यान बुधवार सतरा सप्टेंबर रोजी चिकलठाणा खुर्द जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण संपल्यानंतर घेण्यात आलेल्या या ग्रामसभेत प्रभारी मुख्याध्यापक यांनी सभेचे वाचन केले. यानंतर ग्रामस्थांनी अपेक्षा, अडचणी आणि समस्या एक एक करून कथित करत असतानाच रस्त्याच्या प्रश्नावरून वादाला तोंड फुटले आणि वाद घालणाऱ्या ग्रामस्थाच्या अंगावर महिला सरपंचासह त्यांचे पती धावून जात त्यांनी खडसावले. सुमारे तासभर हा गदारोळ विद्यार्थ्यांसमोर शाळेच्या मैदानावर सुरू होता. तो याप्रमाणे.
टाकीत टाकीत जावं लागतंय.
अहो, तुमच्यासारखे आठ दहा जणांमध्ये इकडे टाकला की तिकडे टाका म्हणतात मुरुम.
हा, टाकीत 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 जावं लागत आहे.
अडचण होती म्हणून तरी टाकला.
रिवर्स मध्ये नेला टाकीत नेलं जात आहे.
बरं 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 दिवस मध्ये जात सगळ्यांना सगळ्यांना घर आणले जाते रस्त्यामध्ये.
रिवर्स मध्ये नेल्यावर टाकीत टाकीत जात आहे तिकडं. निघून भरीत नेलं तिकडे जात आहे.
कोणी घर आणले?
तिथं काय पाहिलं नाही काय? सगळ्यांना रस्त्यावर घर आणलेले तर पाहिलं नाही का?
कोणी घर आणले? कोणी आणले घर?
पाहिलं नाही का?
कोणते घर तुम्ही पाडा ना घर ते. आता कुठं म्हणायचं काम चालू केल्या उकळी,
बरं,
ह्यांचे
काम चालू केल्या उकळी ते.
अरे तू काय बघ काय, तू सरपंच होईन कर, तू सरपंच होईन कर, इतकंच काम कर.
काय सरपंच होय? तुम्ही किती फंड आणले ते तर आम्हाला दाखवा.
याच्या पंचवीस तू माहिती घे.
माहिती घेऊ का? बर, हो माहिती घेतो.
हो घे, घे, हो बिलकुल घे.
हो बाई बाई
हो हो घेतो.
हो घे, हो घेतो.
काय
घे घे घे, हो घे.
तुम्ही बोल नका, तुम्ही चला, तुम्ही चला, तुम्ही ते- ते हात आहे आमचा,
कोणते काम झाले?
आ, सरपंचाला
आमचा हात आहे,
काम झाले?
सरपंच सरपंचाला नाही बोलायचं तर कोणाला बोलायचं?
आमचा हात आहे, आमचा हात आहे.
अरे माहिती घ्या ना, घ्या ना, माहिती घ्या, माहिती घ्या.
का कोणती पद्धत असती? आम्ही का शिव्या द्यायलो का काय करायलो?
माहिती नाही तुम्ही आमचं जितकं खाल्लं
इकडे ऐक ना, माहिती घ्या तुम्ही, माहिती घ्या, बोल नका.
कोणतं काम सुरू आहे? कोणतं काम सुरू आहे? अहो आम्ही गावात राहतो, तुम्ही गावात राहत नाही तर मॅडम येऊन बघा एकदा.
नाही हो, तसं नाही.
काय तुम्ही येऊन बघा ना आमच्या गल्लीला काय झालेलं आहे तो.
हे बघा, तुम्हाला काय
अहो करीत नाही काय? कोण काय करणार आहे? तुम्ही कोण काय करणार आहे?
घ्या ना माहिती, ते सांगा ना मग. मी काय येडा दिसालो का तुम्हाला?
अरे आम्ही तुम्हाला येड मानू का? आम्ही तुम्हाला येड मानू?
मग हा हे का बोलणे का?
येड मानू का?
हे इतके काम कोणी केली पंधरा वर्षात मला सांगा आधी.
येड मानू कोण काय? अहो मी काय म्हणतोय,
काम केले दिसणार?
कोण केले?
कोणते काम केले आम्हाला सांगता येईल एकदा दाखवा बरं.
ए, ए, तो किती घरपटे भरलेला आहे?
आम्हाला त्याच्यावर घ्या. आम्हाला भरली हजार रुपये भरली, हजार रुपये भरली,
कोणी घरपट्टी भरली? हजार रुपये भरली.
अरे बहात्तर हजार रुपये
हजार रुपये भरली.
काय
लागले ते मुरुम टाकायला, बहात्तर हजार.
काय
काय थांब रे, थांब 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 रे.
काय
हा?
काय?
बहात्तर हजार रुपये कोणाकडून घरपट्टी भरली रे बहात्तर हजाराची?
हो अण्णा थांबा. कोणती बहात्तर हजार रुपये घरपट्टी असते काय?
घरपट्टी का रुपया घेता का कडे हो? तुमच्या घरपट्टी रुपया घेता?
घरपट्टी
ए.
दहा वर्षापासून सांगा.
काय?
ए, तुमच्या घराला पाणी आले तर तुम्ही काय सांगाले? बाई, हा? मग नीट बोलायचं, नीट नीट बोलायचं, माहिती अधिकार घ्यायचा, काय टाकायचं ते टाकायचं, उपोषणाला बसायचं, पण नीट बोलायचं. ज्याने काम केलं त्याला नीट बोलायचं. हा, तुमचं काय? तुम्ही म्हणलं की लगेच होत असतं काय?
चालू आहे ना?
तुम्ही म्हणलं की लगेच होत असतं का?
वरी हात कर, चांगले कर.
समोर होईना, समोर होय.
ए, चला बरं, बडबड करू नका, चला, ए, चला, ए, चला, ए, चला, चला, ए, चला.
जे करायचं ते करू, अर्ध देऊ. अण्णा, हो अण्णा.
चला, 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 बडबड नाही करायची, चला.
हो चला चला. होतं यायचं.
अरे अरे मग इथं- मग इथेच लागायली. मला एक अजून द्या. अरे साडे ए, चुप.
त्यांनी त्यांनी काय चुप काय चुप किती पैसे लागले?
इकडे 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 इकडे.
किती पैसे लागले? आवाज करायचा नाही, आवाज करायचा नाही. किती पैसे लागले? आवाज करायचा नाही. किती पैसे लागले?
पाणी पुरवठ्याचा एक कनेक्शन गेला साडेतीनशे रुपये ग्रामपंचायत घेते. तुम्हाला फुकट दिलंय तरी तुम्हाला हे नाही.
फुकट तुम्ही नाही दिलं.
ग्रामपंचायत विचारा, एक कनेक्शन गेलं नाही.
राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.